श्री स्वामी समर्थ. बोला, लाईक करा, कमेंट करा. घाट शिवापूर. अंजली दीदी, हाय. अंजली दीदी, लाईक डन. ओके अंजली दीदी. मस्त आहे अंजली दीदी मी. तू कशी आहे? विजय दादा आज लय खुश दिसत आहात. खुश आहे, खुश आज. तुला मलाच दाखवलाय की आता तुम्हाला दाखवलाय की चेहरा पहिला. अंजली दीदी, पहिला मला पहिला दाखवा चेहरा. मेकअप केला की नाही? केलाय अंजली दीदी मेकअप मी पण टकाटक का. असेच फिरतोय मी. वहिनी भेटली का आमची? खूप खूप खुश आहोत. हो. हे बघा काय कोणी सांगा मला अंजली दीदी.
मगाशी पण लाईव्ह घेतली होती का? हो, घेतली होती. तुमची आठवण काढीत तुम्ही कुठे गेलता तुम्ही? किती वेळा विचारलंय मी. अंजली दिदी कुठे गेल्या? अंजली दिदी कुठे गेल्या? सकाळी 6 वाजता पण घेतली होती लाईव्ह मी. जेवण का? जेवलात का तुम्ही? जेवण नाही अजून, जेवण आता. खुश खबर आली माय का आता एक नवीन. तू है तो मुझे फिर और फिर और क्या चाहिए, मैं है तो मुझे फिर और क्या चाहिए. कोण आहे हे मी नाही ओळखलं. कोण आहे मी नाही ओळखलं. विजय दादा, लाईव्ह सेव्ह करायला शिका ना. शिकलोय, आता शिकलोय लाईव्ह सेव्ह करायला. मैं है तो मुझे फिर और. थांबा 2 मिनिटं.
येऊ का?
हा.
येऊ का?
हा, या.
हा, चालू कर. 10 सेकंद झाले का?
10 सेकंद आहे ते, 20च सेकंद झालेत.
आता येतो मी इकडं. हा, चल, असा काढ. काढला का? असा एक काढ.
हा. लय चांगलं नाही दिसत आहे.
नंतर अरे किती काढले? लय मोठा नाही. मस्त आले तर असंच काढायचं.
अंजली आली. रेंज.
नेटवर्क जात नाही का तुझं?
नेटवर्क नाही, नेटवर्क नाही.
मोबाईल असा खाली नाही धरायचा, वर धरायचा. म्हणजे लोक येतात, वॉचिंग येतं. पहिलं वॉचिंग कसं पाहिजे? वॉचिंग यायचं म्हणलं वर धरायचा असतो.
अंजली दीदी, हसताय रडताय नक्की काय? अरे.